नमस्कार. तुम्ही बघत असाल आता गाडीत आहे. आता काही वेळेस बागात असतो, कधी गाडीत असतो आणि आपलं शेड्यूल फिक्स ठरलेलं असते. या शेती, गाडी, आपली वैरण, आपली जनावरं, आपले कोंबड्या, कुत्री, मांजरं, सगळं काय. तर ह्याच्यामध्ये फक्त बरं का तुम्हाला सांगतो, आता जी पण काय दावायचं आहे का ना आपल्याला, ते खरं दावायचं. खरेशिवाय मजा नाही. खरं कायमस्वरूपी, भले काही असो, उशीर लागल, काही लागल, पण सातत्यपूर्ण त्याच्यामध्ये परिश्रम करत राहायचं. आता जवळजवळ मला वाटतं मी आता ह्या महिन्या दीड महिन्यापासून म्हणजे स्टार्टअप केलं या. आता पहिले व्हिडिओ जास्त करून आपण यूट्यूबला बनवत नव्हतो, पण आता बनवायला लागलो या. आणि बोललं पाहिजे आपल्या आपल्या मते आपण ते आपल्या एखाद्या शब्दातनं, किंवा आता मी पण बाकी यांचं व्हिडिओ बघत असतो, मला भरपूर काय शिकायला भेटतं. तर त्याच्यातनं कुठलं पण काम हे काय बारकं नसते या. सगळं जर व्यवस्थित चालवायचं झालं तर कुठल्या टर्निंग पॉईंटला कुठला म्हणजे कुठला म्हणजे गाडी चालवत असताना किंवा कुठल्या ह्याला कुठल्या ह्या ठिकाणी कुठला घेर पडला पाहिजे किंवा कुठल्या टायमिंगच्या ह्याला घेर चेंज करता आला पाहिजे किंवा कुठल्या ह्याच्या टायमिंगला आपल्याला थांबता आलं पाहिजे किंवा ब्रेक दाबायचा आहे किंवा हे करायचं आहे, ह्या गोष्टीसुद्धा भरपूर महत्त्वाच्या असते त्या. मग तसंच आपलं जीवनात पण असताना, जीवन जगत असताना कुठल्या टायमिंगला भरपूर काय असं पॉईंट येत असतं, भरपूर वळणं येत असते ती. प्रत्येक क्षणावरती आपल्याला कुठल्या बाजूला, कुठल्या दिशेनं, कुठल्या रीतीनं, कुठल्या पद्धतीनं काय करायचे काय नाही, आपली ध्येय धोरणं सगळी ही प्रत्येक क्षणाला बदलत असते ती. पण जी काय मेन ध्येय आहे ते फक्त चेंज होऊन द्यायचं नाही. ते जर चेंज झालं तर मग काय लाईफ सगळी बिघडलीच म्हणायचं. त्याच्यामुळं कसं काय गोष्टीला वेळ लागतो, परिश्रम हा सातत्यपूर्ण ठेवायचा आणि खरं ठेवायचा. काय गरज नाही काय कोणाला खोटं नाटं सांगायची किंवा काही गरज नाही काय देखावा करायची. आता भरपूर जण काय काय गोष्टी म्हणजे भरपूर जण काय म्हणजे असं दावत असते ते किंवा हे करत असते ते. आपल्याला त्या गोष्टीची आवश्यकता नाही. आपल्याला काय करायचं आहे, आपल्यामुळं जर समजा एखादी गोष्ट आपल्या जे हे आपल्या म्हणजे आपल्या वागण्यातनं, आपलं जे आपण जे काय दररोज हे करत असतो या त्याच्यातनं जर काही बदल जर घडला किंवा त्या आपल्याला जे काय जाणवले बाबा हे असं झाल्यावर, असं केल्यावर हे असं होतं आहे, ही जर पुढल्या माणसाला सांगितलं किंवा हे सांगितलं आणि त्यातनं जर काही बदल घडला गेला तर बाद झालं ना. मग काय करायचं तेव्हा? फक्त खरं असावं, खरं टिकतं. आपला छोट्या हाती आहे, गाडी जुनीच होती, गाडी काय नवी घेतलेली नव्हती, पण अशी लक्ष्मी आपल्याला लागली या की तिला तेल पाणी, ऑइल पाणी हे टायमिंगच्या वेळेवर जर बघितलं तर कुठल्या प्रकारचं काय व्हायची गरजच नाही. रस्त्यानं सरळ चालायचं, कुठंच अडचण येत.